विवेक आपली बायको लतासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. खरं तर जेव्हापासून विवेक शहरात आला होता किंवा असं म्हणा की त्याची बदली झाली होती, तेव्हापासून त्याची बायको लता त्याच्या मागे लागली होती की मला कुठेतरी फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेर जेवून यायचं आहे. म्हणून विवेक आपली बायको लता आणि आपल्या छोट्या मुलाला घेऊन आज एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघं टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि विवेक त्याची बायको लता दोघेजण जेवण येण्याची वाट बघू लागले. तेव्हा त्यांना बाहेरून येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळलं की हा आवाज त्यासाठी होत आहे कारण या रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती मनाने खूप चांगली महिला आहे, त्यामुळेच तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमा झाली आहे. जेव्हा विवेकला हे कळालं तेव्हा विवेकसुद्धा या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एका मोठ्या चमकणाऱ्या गाडीतून उतरली तेव्हा तिला बघून विवेकच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तर ही गोष्ट आहे विवेक आणि त्याच्या आईची. खरं तर गोष्ट अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून माझ्या गावी जात होतो. त्याचं मागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मला मिळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना भेटणं होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालंच नव्हतं. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा दोन तासांचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी आरामात डुलक्या घेत गावाकडे निघालो होतो. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले. तेव्हा बघितलं की बस गावापासून थोडे पाहिले रे एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होतं, त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत आम्ही थांबलो होतो. थंडीचे दिवस होते, तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढा समोर असलेले असलेल्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो. असा विचार करून असा विचार करून मी खाली बसच्या खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी तिथे बसलो. एक गरम गरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याचा आवाज आवाजाने माझं लक्ष त्याच्याकडे गेले. अगं ही म्हातारी, लवकर लवकर हात चालव आणि लवकर ती भांडी धू. कधीपासून ती खराब ग्लास पडले आहेत. बस थांबली आहे, खूप सारी लोकं चहा पिण्यासाठी येतील. आता पटकन ती भांडी धुवून घेऊन ये आतमध्ये. तो हॉटेलवाला त्या म्हाताऱ्या बाईला ओरडत होता. तिकडून एकदम शांत आवाजात उत्तर आलं, हा मालक, लगेच घेऊन येते. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकरात लवकर काचेचे ग्लास धुवायला लागली.
जेव्हा त्या म्हाताऱ्या महिलेकडे मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे मला काहीच आठवत नव्हतं. मी माझ्या डोक्यावर जरा जोर टाकत होतो, परंतु मला आठवत नव्हतं की मी त्या महिलेला, त्या म्हाताऱ्या बाईला मी कुठे बघितलं आहे. शेवटी निर्जीवसारखा कोमजलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळा प्रयत्न केला तरी मला काही आठवत नव्हतं की मी तिला कुठे पाहिलं आहे. शेवटी मी विचार केला असेल कोणीतरी. तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा प्या, तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट पीत चहाचा आनंद मी घेत होतो. तेवढ्यातच मला दिसले की ट्रेनसुद्धा आली आहे आणि माझ्यासोबत बसमधून उतरलेले लोकसुद्धा बसकडे जाऊ लागले आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यायलो आणि माझ्या बसकडे गेलो आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावच्या बस स्टँडवर पोहोचलो. तिथून रिक्षा घेऊन माझ्या मित्र नरेंद्रच्या घरी पोहोचलो. त्याचं घर बस स्टँडपासून केवळ दहा मिनिटांच्या अंतरावर होतं. जेव्हा मी नरेंद्रच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथे दुःखाचं वातावरण होतं. सगळे लोक दुःखात होते. मी सुद्धा नरेंद्रचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जागण्या जाण्यावर दुःख व्यक्त केलं. मला बघून नरेंद्राने मला मिठी मारली. त्याला आशाच नव्हती की मी तिथे येईल. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो. नरेंद्र माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखाच प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली तेव्हा मी स्वतःला अडवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि म्हणतात ना की आपण कोणाच्या सुखात नाही गेलं तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेलं पाहिजे. मग नरेंद्रानं सुद्धा मला भेटणं खूप टोमणे मारले होते की तू खूप मोठा माणूस झाला आहे, आता तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी नरेंद्राला खूप समजावलं होतं की नाही, अशी काही गोष्ट नाही आहे, बस नोकरीची जबाबदारी आहे मला, त्यामुळेच मला गावी येता येत नाही. जेव्हा त्यांनी मला मुलांबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा अमन इंजिनियर होऊन परदेशी निघून गेला आहे. त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीजवळ करून दिलं आहे. जेव्हा मी तिला एवढं सगळं सांगितलं तर तो अजून रागावला की तू मुलाचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलवलंसुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की घाईघाई सगळं करावं लागलं होतं आणि मग झालंसुद्धा असंच होतं की कोणाला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कोणाला बोलतासुद्धा आलं नाही. तेव्हा नरेंद्रने मला हसतच विचारलं की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलंस का आणि मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो नाही नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि प्रिया तर अजून खूप लहान आहे, आता शिक्षण घेत आहे.
नरेंद्र म्हणाला, ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या, चला खूप गप्पा गोष्टी झाल्या, तुम्ही पण गप्पा मारत राहिला आहात, आराम तर करू दिला नाहीत, कमीत कमी त्यांना जेवण तरी देऊ करू द्या की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनीने आम्हाला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची इच्छा झाली, म्हणून मी नरेंद्रला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या गल्लीमध्येच होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोहोचलो तेव्हा मी घराला एकटक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणींमध्ये हरवलो होतो. शेवटी त्या घरात माझे पूर्ण लहानपण गेलं होतं. तेवढ्यातच त्या घराचे मालक अनंतराव तिथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. शेवटी आपलं जे घर, आपलं ते घर ज्यामध्ये आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणाला नाही आवडणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्याच्या लालसेने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला. चहा प्यायल्यानंतर मी जसं मागे फिरलो तसं श्यामचं घर दिसलं. खूप मोठे तीन चार मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केलेली होती, त्यामुळे बाहेरून जणू काही चमकतच होते. श्याम त्यांनी मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता आली होती की त्यांच्याविषयी जाणून घ्यावे की शेवटी ते कसे आहेत. त्यांची बायको उषा वहिनी खूपच चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कुणाला तरी विचारले की आता उषा वहिनी इथेच राहतात का? तेव्हा समजलं की त्या आता इथे राहत नाही. श्यामदादा आजारी झाल्यानंतर वहिनींनी हे घर त्यांच्या औषधांच्या पैशांसाठी विकलं आहे आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहे. पण काही काळ उभे काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा श्यामदादा हे जग सोडून गेले आणि त्यांच्यावरचे उपचार आणि औषधं यांच्या खर्चामध्ये उषा वहिनींची सर्व जमापुंजी निघून गेली. नातेवाईक तर कोण त्यांचे कोणीच नव्हतं आणि मुलं असून नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घर मालकाने त्यांना टोमणे देऊन शेवटी घराबाहेर काढले. आता ते कोणत्या तरी हॉटेलमध्ये धुणं भांडी धुण्याचं काम करतात. तो हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचं जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्यांच्यात त्यांचा उदरनिर्वाह होतो. जसं मी हे सर्व ऐकले तेव्हा माझ्या डोक्यावर जणू काही आभाळ कोसळले. माझ्या कानावर माझाच विश्वास बसत नव्हता. मला वाटत होते की असं कसं होऊ शकतं? उषा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कसं असू शकतात? शेवटी बिचारी कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमधील वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उषा वहिनी असूच शकत नाही. हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले होते. परंतु त्या महिलेचा चेहरासुद्धा ओळखीचा वाटत होता, जी हॉटेलमध्ये भांडी धुवत होती. पण नंतर असे वाटले नाही ती उषा वहिनी असेल.
उषा वहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काहीच समजत नव्हते. पण त्या महिलेचा चेहरा तर मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता. उषा वहिनींचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखू शकलो नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारले, काय तुम्हाला माहीत आहे की उषा वहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करत आहे ते? तेव्हा तो म्हणाला की मी पूर्ण खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु जसे लोक म्हणतात आणि मी ऐकले आहे त्यावरून त्या गावेत गावाच्या बाहेर हॉटेल आहे तिथे त्या काम करत असाव्यात. एवढं ऐकून तर माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानांवर विश्वास होत नव्हता आणि सत्य काय आहे, उषा वहिनीच्या परिस्थितीच्या मागे कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथं जाण्या जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोहोचायचं होतं. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघालो. मला तिथल्या सर्वांनीच विचारले की काय झालं आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्या सर्वांना घरी कोणते तरी इमर्जन्सी काम आले आहे असं सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून त्या हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी उषा वहिनीला कसं ओळखलं नाही. मी तिथे पटकन पोहोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु मला उषा वहिनी कुठेही दिसली नाही. मग मी ते छोट्या मुला मुलाला माझ्याजवळ बोलवले, ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारलं, ती वयोवृद्ध महिला कुठे आहे जी दुपारी इथे ग्लास धुत होती? तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो मुला मला हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोहोचल्यानंतर मी पाहिले की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून ती भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. त्यामुळे तिने मला पाहिले नाही. या वेळेला मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला. तेव्हा मला ती ओळखायला आली. अरे, ही तर माझी उषा वहिनी आहे, माझी श्यामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असे म्हणत आवाज दिला तेव्हा तिची मान तेव्हा तिने तिची मान वर केली, पण मला ओळखण्याचा प्रयत्न करू लागली ती, पण तिने मला ओळखले नाही. मग ती मला म्हणाली, तुम्ही कोण? तसे माझेसुद्धा वय झाले होते, केस सफेद झाले होते, कदाचित त्यामुळेच तिने मला ओळखले नाही. आता मी तिला सांगितलं की वहिनी, मी आहे तुमचा दीर लोकेश, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने मला पटकन ओळखले आणि म्हणाली, लोकेश, तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पाहिलं पाहायला मिळालास तू. आता तर तुझे केससुद्धा पिकले आहेत आणि शरीरयष्टीसुद्धा बदलली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही. तू कधी आलास आणि मी इथे आहे हे तुला कसं समजलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली.
बाजूला एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली आणि म्हणाली, बस. मला तिने त्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र एका दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आला आहेस, आता इकडे येणे कसं झालं? तुझा श्यामदादासुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाहीत. एवढं बोलता बोलता तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या मृ आईच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा इकडे येणं झालं. तेव्हाच दादाविषयी सुद्धा समजलं. त्यापेक्षा जास्त मी तिला काहीच बोलू शकलो नाही. मी तर रडतच ती तर रडतच होती. कसं तरी करून मी त्यांना तिला सांत्वना देऊ लागलो आणि शांत केलं त्यांना. तेव्हा ती म्हणाली, जेव्हा जेव्हापासून तुम्ही इथून गेलात तेव्हापासून तुम्ही जणू नातंच तोडलं आहे आमच्याबरोबर. आज एवढ्या वर्षांनी गावची कशी काय आठवण आली? वहिनी, क्षमा असावी, मी हात जोडून म्हणालो. जबाबदारी आणि कामामध्ये व्यस्त त्यामुळे कधी इकडे येणं झालंच नाही. याचा अर्थ इकडे कधी येण्याचं मनच झालं नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतो. पण तुम्ही जेव्हा लोक लोक तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत वळून सुद्धा पाहिलं नाही तुम्ही. ज्या घराचा पत्ता तुम्ही दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठीसुद्धा पाठवली होती, परंतु कोणतेही उत्तर आले नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, इथून मी ज्या घरा भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला सहा महिन्यातच सोडावं लागले आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरी राहायला गेलो. परंतु माझा नवीन घराचा पत्ता तुम्हाला नाही देऊ शकलो. त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांगा की माझा मुलगा अमन कसा आहे? तो माझी आठवण काढतो की नाही? अरे देवा, मी पण किती वेडी आहे. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसं ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटली नाही. त्याने मला पाहिलेच नाही आहे. माहीत नाही त्याला मी आठवते की नाही. तो तर मला विसरलाच असेल. नाही नाही वहिनी, अमनला तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे आठवता. तो तुम्हाला कसं विसरेल? तुम्ही एकट्याच अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्या आईचं प्रेम मिळालं. नाहीतर माझ्या बायकोने अमनचा नेहमीच तिरस्कार केला आहे. जर तुम्ही नसता तर अमन कसा राहिला असता? मग तुम्ही कशा म्हणत कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर तो आठवण काढतो. वहिनी, या सर्व गोष्टी सोडा, अगोदर हे सांगा की तुमची अशी अवस्था कशी झाली? दादाला असे काय झाले होते? त्याचा मृत्यू कसा झाला? नक्की काय झालं होतं त्याला? काही विचारू नको लोकेश. जेव्हापासून तू निघून गेलास तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला. आजारी तर तुझा दादा तुझ्यासमोरच पडू लागला होता, पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारीच राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूपच वाढला. सुरुवातीला तर मी माझे कसे करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरले होते. त्यांच्या त्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले. अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्यच माझे दुश्मन बनले.
मला कुणीही काम करण्यास ठेवत नव्हते. सर्व महिलांना असेच वाटत होते की एका सुंदर स्त्रीला आपल्या घरात कामासाठी कसं ठेवायचं. तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागली. तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्यासाठी खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे डोळे मिटले की झाले. नाही नाही असे बोलू नका वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा महाराणी इथे बसली आहे, कामधाम नाही आहे का तुम्हाला? मला हे सांग, मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवलं आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचारा वहिनींनी त्याला काहीच उत्तर दिले नाही. ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि पुन्हा निमूटपणे भांडी धुण्याचं काम करू लागली. पण तो हॉटेल मालक वहिनींबरोबर खूप मोठ्या आवाजात जे काही बोलला ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो की ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला वाज लाज वाटत नाही का एखाद्या महिलेबरोबर असे अर्वाच्य भाषेत बोलताना? त्यावर तो म्हणाला की तू कोण लागतो हिचा? मी हिच्याबरोबर असंच बोलणार. तेवढा सभ्य आहेस तर मग कुठे होता एवढे दिवस, जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती माझ्याकडे? त्यानंतर तो पुन्हा उषा वहिनीला उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झाले नाही. मी त्याचे कॉलर पकडत म्हणालो, तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याच्या एक थप्पड मारली, त्याच्या गालावर एक थप्पड मारली. तेव्हा त्या मालकाचा राग खूपच वाढला. तेव्हा उषा वहिनींच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचं काम करू लागली होती. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारत तिथून बाहेर काढून हॉटेल बाहेर काढले. त्यामुळे मी आता वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा अमन लहानपणापासूनच तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उषा वहिनींनी माझ्याबरोबर यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझे बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोरांनीच मला घराच्या बाहेर काढले घराच्या बाहेर काढले आहे तर मग मी कोणा तुमच्यासारख्या लोकांवर ओझं म्हणून कसं राहू शकते? पण त्यानंतर मी खूप वेळा समजावल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला तयार झाली होती. परंतु तिने एक अट ठेवली होती. तिचे असे म्हणणे होते की मी स्वतः मेहनत करून माझे पोट भरेन. त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो मिळवला आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर राहू लागली, पण ती माझ्यासोबतच स्वतःसाठी कुठेतरी काम मिळते आहे का याचीसुद्धा चौकशी करू लागली. पण तिला कुठेही काम मिळत नव्हतं. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो, तेव्हा अमनने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूपच चांगलं जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूप खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांनी खूपच कमी किमतीमध्ये चांगलं जेवण उपलब्ध करून दिलं. हळूहळू वहिनीच्या हातचं जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणासाठी ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उषा वहिनींची अवस्था सुधारू लागली आणि ती खुश राहू लागली. वहिनीला खुश पाहून मला सुद्धा बरं वाटत होतं की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटंसं हॉटेल उघडले. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जात नव्हता.
आता आमचे एवढे काम वाढले होते की आम्हाला अजूनही कामगार कामासाठी ठेवावे लागले. आता आमच्या हॉटेलमधून लोक घरीसुद्धा जेवण मागू लागले होते आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एका छोट्या हॉटेलवर आता आमचं एक मोठं रेस्टॉरंटपर्यंत कसं पोहोचलो आमचं आम्हाला समजले नाही. उषा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण झाली होती. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचं पोट भरत होती. ती आज माहीत नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कुणीही मजूर मिळाला तर ती नेहमीच त्याची मदत करत होती. आज वहिनीचे स्वतःचे एवढं मोठं रेस्टॉरंट झालं आहे. आता तिच्याकडे खूप मोठा बंगलासुद्धा आहे, स्वतःची गाडी आहे. कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नव्हती. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर करत होती. आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले होते आणि तिथे वहिनी आली होती. आणि आज विवेक आणि लताने वहिनीला एवढं मोठ्या उंचीवर पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. कारण त्यांना आशाच नव्हती. कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढून एक एक जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्यासाठी भीक मागण्याच्या लायक बनवलं होतं, पण आज तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभी राहील याचा त्यांना कधी स्वप्नातही त्यांनी विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्यासाठी संधीच मिळाली नाही, कारण गर्दीच एवढी होती. त्यामुळे ते दुरूनच उषा वहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढं नाव लौकिक पाहून विवेक आणि लताच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्याने कसे तरी करून वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोहोचला. दरवाजाबाहेर गेल्यानंतर आई आई ओरडू लागला. आई बघ, तुझी सून आणि मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तेव्हा सीडीवरून उतरणारी उषा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांना ओळखत नाही. आणि सेक्युरिटी गार्डला आवाज देऊ लागली, सेक्युरिटी, सेक्युरिटी, हे दोघे आतमध्ये कसे आले? तुम्ही लोक तुमचे काम नीट नाही का करू शकत? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेट बाहेर काढा. आणि हां, यापुढे जर हे दोघे गेट बाहेर आले तर त्यांना कधीच आतमध्ये सोडू नका. सेक्युरिटी गार्ड उषाताईंची माफी मागत विवेक आणि त्याची बायको दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. विवेक आपल्या आईची माफी मागत होता. तिच्याकडे आता दयाची भीक मागत ओरडत होता, परंतु वहिनीने त्याला माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज उषा वहिनीने दिली होती. आजसुद्धा उषा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबतच राहते आणि आम्ही सर्व खूप खुश आहोत. आणि उषा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत देखील करते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलींसाठी राखीव ठेवली आहे. आणि पण तिने माझ्या मुलाला स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले आहे की आपण जर गरजवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये आपण त्याचा आधार बनलो तर आपल्याला खूप मोठे पुण्य मिळते आणि हे पुण्यच आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. बाकी आपण कितीही करोडोंची संपत्ती कमावली तरी ती आपल्यापुढे इथेच सोडून जायची आहे. म्हणून माझ्यापुढे तुला हे असेच कार्य चालू ठेवायचे आहे. आता आम्ही सर्वजण उषा वहिनींचे ध्येय आणि त्यांची आतील तळमळ आणि परोपकार वृत्ती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूपच आशीर्वाद मिळत आहेत.
त्यामुळे आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगले मोठे काम घडत असल्याचं समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्व काही कमवतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाने आयुष्य जगणे खूप महत्त्वाचे आहे. हेच विचार हेच विचार आम्ही उषा वहिनींकडून शिकलो आहोत. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला उषा वहिनींचे विचार कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.